नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबरचा सन्मान निधी थेट खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्य सरकारकडून मिळालेली ही दिवाळीची भेटच आहे. अतिवृष्टी व पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर दिवाळीपूर्वी ही रक्कम महिलेच्या खात्यात जमा होणार की नाही याबाबत प्रश्नचिन्ह होते. मात्र सामाजिक न्याय विभागाने यासाठीचा 410 कोटी रुपयाचा निधी महिला व बालविकास विभागाला वर्ग केलेला आहे, म्हणजेच पाठवलेला आहे. तर महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी या योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी 2 महिन्यात ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार आतापर्यंत 1 कोटी महिलांनी ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण केली आहे. ज्यांनी केवायसी पूर्ण केलेली नाही त्यांनाही यावेळेचा हप्ता मिळणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.